हनुमान चाळीसा म्हणता म्हणता तो कट्टर हिंदू झाला असेल रेल्वेच्या इंजिनासारखा तापला असेल आणि तो हिंदू होऊन मातोश्रीवर आला असेल असेल तो इथंच कुठेतरी असेल मातोश्रीवरचा धनुष्यभान घेऊन खेळत असेल आणि धनुष्यभान घेऊन हळूच गुवाहाटीला पळाला असेल असेल तो इथंच कुठेतरी असेल गुवाहाटीला गेल्यावर झाडी डोंगर हटील बघून मोहरला असेल बहरला असेल पण एवढ्यात पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा ऐकून तो गोंधळला असेल असेल तो इथंच कुठतरी असेल मला धरून नेतील का माझी चौकशी होईल का मला पकडून ठेवतील का म्हणून तो कमळाच्या फुलात लपला असेल पण कमळाच्या पाकळ्यांनी पण त्याचा आवळून पार रस काढला असेल असेल तो इथच कुठेतरी असेल आणि सगळा रस निघून गेल्यावर तो बाहेर पडला असेल आणि त्याला अचानक बाहेर दिसला असेल आणि मग त्याची दाढी वाढली असेल आणि मग तो भारत जोडोच्या यात्रेत गेला <laughs> असेल आणि <laughs> तो नांदेड मध्येच हरवला असेल असेल तो इथंच कुठ असेल शेवटी वेळ झाली असेल त्याला घड्याळ दिसला असेल तो घड्याळजवळ आला असेल आणि इथं काकाजवळ बसायचं का पुतण्याजवळ थांबायचं हीच त्याला कळत नसेल असेल ते इथेच कुठेतरी असेल शेवटी तुतारी वाजवत बसला असेल असेल तो इथेच कुठ तरी असेल शेवटी यांचं सगळ्यांची नाटकं बघून तो चिडला असेल तो पॅन्थर झाला असेल विद्रोही झाला असेल आणि तो डायरेक्ट आरपीआय मध्ये गेला असेल पण त्याच्याच अध्यक्षाच्या कविता ऐकून ऐकलं पण त्याच्याच अध्यक्षाच्या कविता ऐकून ऐकून तो गंजला असेल असेल ते इथंच कुठंतरी असेल कविता ऐकून ऐकून त्याला वंचित झाल्यासारखं वाटत आणि मग तो हळूच वंचित मध्ये आला असेल पण इथं नेमकं वंचित कोण त्याला कळत नसेल असेल तो इथंच कुठे